नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सर्वप्रथम आमच्या या चॅनलला भरभरून प्रतिसाद जो मिळतोय त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. होय, दिवसेंदिवस आमच्या चॅनलचे सबस्क्रायबर आणि व्ह्यूज भरपूर वाढत आहे, तर त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. ह्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत गंभीर अशी समस्या आम्ही डिस्कस करणार आहोत आणि त्यावर उपाय पण मी सांगणार आहे. मी बेसिकली टीचर आहे, त्यामुळे स्टुडंट्स त्यांचे बरेच प्रॉब्लेम आमच्याकडे घेऊन येतात. स्टुडंटचा बेसिक प्रॉब्लेम काय? मार्क्स कमी मिळतात. बरं, मार्क्स कमी मिळण्यासाठी कारणं कोणती? सगळ्यात पहिलं कारण असू शकतं ते म्हणजे सब्जेक्ट ग्रास्प होत नाही. जे टीचर शिकवतात ते नीटसं समजत नाही, म्हणजे काय, ग्रास्पिंग पॉवर थोडी कमी आहे. ठीक आहे. नेक्स्ट प्रॉब्लेम येतो तो मेमरी. आम्ही लर्न करतो, मेहनत भरपूर घेतो, पण जास्त काळ आमच्या लक्षात राहत नाही. इथे प्रॉब्लेम येतो तो मेमरीचा. एक ठिकाणी आम्ही बसून फार वेळ अभ्यास करू शकत नाही, लॅक ऑफ कॉन्सन्ट्रेशन. अभ्यास झालेला असला तरी पण टीचरनी प्रश्न विचारल्यावर भीती वाटते. एक्झाम हॉलमध्ये गेल्यावर हार्टबीट्स वाढतात, म्हणजे काय, फिअर. म्हणजे जरी सगळी तयारी असली तरी पण एक भीती मनात असते. तर ह्या सगळ्यावर एक उत्तम उपाय म्हणजे हयग्रीव मंत्र. हयग्रीव हा एक आपल्या श्री विष्णू भगवानांचा एक अवतार आहे, ज्याच्यामध्ये त्यांचं मस्तक घोड्याचं आहे आणि बाकी जी बॉडी आहे ती माणसाची आहे. म्हणजे असा हा जो हयग्रीव फॉर्म आहे त्या देवतेचं हे मंत्र आहे. तर हे हयग्रीव मंत्र विद्यार्थी वर्गासाठी अगदी एक रामबाण उपाय आहे, अतिशय प्रभावशाली मंत्र हे आहे. तर सर्वप्रथम आपण हे मंत्र उच्चारूया, मंत्राचं पठण करूया आणि त्यानंतर या मंत्राविषयी मी आणि काही गोष्टी तुम्हाला सांगेन. तर हे मंत्र असं आहे: ज्ञानानंदमयं देवं निर्मलस्फटिककृतिम् आधारं सर्वविद्यानां हयग्रीवम् उपास्महे. ज्ञानानंदमयं देवं निर्मलस्फटिककृतिम् आधारं सर्वविद्यानां हयग्रीवम् उपास्महे. तर हे आहे आपलं हयग्रीव मंत्र. तर करायचं आहे काय, ह्या मंत्राचा रोज जप करायचा आहे. किती वेळा? 108 वेळा. होय, 108 वेळा ह्या मंत्राचा रोज जप करायचा आहे आणि तुम्हाला ह्याचे रिझल्ट निश्चित मिळणार. 108 वेळा जर जमत नसेल तर ॲटलिस्ट 51 टाइम्स, तेही जमत नसेल तर 21 टाइम्स, ॲटलिस्ट 21 टाइम्स तरी तुम्ही ह्या मंत्राचा जप रोज करायचा आहे, नियमितपणे करायचं आहे. जसं बॉडीला एनर्जी मिळण्यासाठी आपण रोज जेवतो, त्याचप्रमाणे आपल्या लाईफमध्ये इतर काही गोष्टींना चालना मिळण्यासाठी, त्यांना एनर्जी मिळण्यासाठी अशा काही गोष्टी कराव्या लागतात. तर हे होतं आपलं हयग्रीव स्तोत्र. तर विद्यार्थी वर्गांना आणि काही जर शंका असतील, काही प्रॉब्लेम असतील, तर तुमचे जे काही प्रश्न असतील ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की टाईप करा. तुमच्या प्रत्येक समस्येचं निवारण करण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. तर हे जे हयग्रीव मंत्र आहे ते इतरांना पण शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी वर्गांना याचा लाभ होईल. आणि हो, अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.